सर्वप्रथम मी आमच्या जे सोबती जे आले सहकारी, सहकारी याच्यासाठी म्हणतो की माझ्या आई बहिणी आहेत, तर एक कार्यकर्ता नाही बनवायचं कोणाला, कारण मी पण स्वतः कार्यकर्ता बनून गेलेलो आहे. त्यामुळे कार्यकर्ता कोणाचं नाही आणि मी पण नाही ठेवणार. मी सहकारी माझे बंधू वगैरे ठेवतो. आणि जी जनसंख्या, जी लोक आलेत ना, ती माझ्या प्रेमापोटी आलेली आहेत. तर त्यामुळे मी सर्वप्रथम नाही का सर्वांचं मनापासून धन्यवाद मानतो. आणि आज जो मी फॉर्म भरला अर्ज, तर त्या फॉर्म भरण्यासाठी मी खूप आतुर होतो की ज्यावेळी 10 वर्षाचं मी खूप तात्काळ घेतली, खूप वेळ झाले त्या दिवसासाठी, वेळ पाहत होतो की कधी येईल कधी येईल हा दिवस. 2022ला 100% निवडणूक व्हायला पाहिजे होती, पण ते आता काही दिवसांनी झाली, तर त्यामुळे आम्हाला खूप जल्लोष मनापासून खूप बरं वाटलं.
प्रभागातल्या नागरिकांना, मतदारांना आपण काय विश्वास द्याल की तुम्हाला मतदान करावं?
मी सर्वप्रथम मी सांगतो त्यांना की मी त्यांच्यातलेच आहे. प्रभागातलं मी सर्वसामान्य कार्यकर्त्यासारखं वागतो. मी जरी पुढे जरी किती मोठे जरी झालो किंवा त्यांच्याच आशीर्वादाने मोठे झालो तरी पण मी शाळेत मी जमिनीवरच राहणार. मी कधी म्हणजे हवेत उडणारा माणूस नाहीये आणि जमिनीशी जुळणारा माणूस आहे. मी कळकळीने विनंती करतो की आमच्या प्रभागातले प्रभाग क्रमांक 10 मधले सर्व नागरिकांना, मतदारांना मी सांगतो, तर आई बहिणींना की मला एक संधी द्या की हा तुमचा नितीन चव्हाण जर काही नसताना देखील एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून नाव घोषित करून जरी तुमचं काम करतोय, तर एक संधी द्या. तुमच्या एक संधीसाठी मी एवढे दिवस तळमळतोय आणि एक संधी मला मिळावी. तुमचे सर्व महत्वाच्या तुमच्या मनातल्या सगळ्या आशा आकांक्षा पूर्ण मी 100% करेन.
आम्ही राहतो इंदिरानगरमध्ये आणि राहायला इंदिरानगरमध्ये आहे. कामाला कुठं जायचं म्हणलं तर काय म्हणायचं माहितीये का? आम्ही मोहनगरमध्ये, ह्याच्यामध्ये, शाहूनगरमध्ये, ह्याच्यामध्ये राहतो. एवढे चांगले लोक बी आहे इंदिरानगरमध्ये आणि वाईट लोक बी आहे, पण आमच्या नावाचा कुठं विकासच नाहीये. आमचा इंदिरानगर कुठेतरी विकास व्हायला पाहिजे.
नितीन भाऊ विकास करतील असं वाटतं?
हा, असं वाटतंय. आमच्या मनाने वाटतं म्हणून तर आम्ही काम धंदा सोडून सकाळपासून 9 वाजल्यापासून फिरायला लागलो. आम्हाला काय पैसे दिले नाही, तुम्ही चला म्हणून आम्हाला बोलवलं नाही, तर ते आमच्या मनाने आम्ही आलेलो आहे.
काय वाटतं कशाबद्दल?
हा.
तुम्हाला काय वाटतं, कशाबद्दल नितीन भाऊ पाहिजे?
कशाबद्दल?
तुमच्या प्रभागात.
आता बघा, ह्याच्या पहिले 5 वर्ष झाले, 10 वर्ष झाले, त्यांचं काहीतरी नाव आहे, ते मी विसरलेली आहे. त्यांचं नाव काय माझ्या तोंडावर येईना गेलं.
नाव पण नाही माहिती.
हा, माहित आहे पण नाही, नाही, तसं नाही म्हणत मी.
माहिती आहे.
माझी आई ना तेव्हा आजारी होती, माझ्या आईचे पाया पडून गेले तुषार हिंगे, तर म्हणले की तुमच्या विकास करण, तुम्हाला काय बी देऊन असं करण तसं करण. अजून 10 वर्ष का 9 वर्ष झाले, त्यांचं तोंड अजूनपर्यंत आमच्या इंदिरानगरला नाहीये, अजून नाहीये, आतापर्यंत नाहीये.
आणि त्यामुळे तुम्हाला नितीन चव्हाण पाहिजे.
हो, नाही नाही, आमचा नितीन चव्हाण आमचे आहेत मग मी तसं नाही म्हणत. आता आमच्या नगरसेवक बनू द्या, आमचा इंदिरानगर कुठेतरी पुढे येऊ द्या, कुठेतरी हाय. आणि आमचं कुठं काय बी राहू द्या, आमच्या पोरांचं बी राहू द्या. आता कंपनीमध्ये आमचे पोरं कामाला लागतात, तर कुठे तुम्ही राहायला? शाहूनगर मध्ये. आम्ही राहतो इंदिरानगर मध्ये. नाव कंपनीमध्ये सांगायचं शाहूनगर, मोहननगर, विद्यानगर, रामनगर, पण आमचं इंदिरानगरचं सांगितलं तर आम्हाला घेत नाही कामाला. काय करायचं?
त्यामुळे तुम्हाला स्थानिक उमेदवार पाहिजे.
हा, त्याच्यामुळं आम्ही आलो बघा, बस.